तेवीस गंभीर घरफोड्या करणारी टोळी सोन्याचे दागिन्यांसह लातूर पोलिसांनी चार आरोपी केले जेरबंद. तीन वर्षांपासून सक्रिय असलेले घरफोड्या करणाऱ्या टोळीचे पर्दाफाश. सात आरोपींपैकी चार अटक, एकूण चार लाख सदतीस हजारांचा मुद्देमाल जप्त. सहा डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेला गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की लातूर बार्शी रोडवरील लातूर विमानतळ टी पॉईंट येथे चार संशयित इसम दोन मोटरसायकलींसह थांबले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले व सापळा लावून खालील संशयितांना दोन वाजता ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेले आरोपी अजय श्रावण शिंदे, अर्जुन दिलीप भोसले, केशव मळिक पवार, विक्की सजगुरिया शिंदे असे असून आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सोन्याच्या तीन अंगठ्या, एक गंठण, कानातील फुले व रोख रक्कम बत्तीस हजार मिळून आले. तसेच त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या चोरीचे एक लाख तीस हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली, हिरो होंडा स्प्लेंडर जप्त करण्यात आले आहेत. चौकशी दरम्यान आरोपींनी कबुली दिली की त्यांनी त्यांच्या आणखीन इतर तीन साथीदारांसह मिळून गेल्या एका वर्षात लातूर, धाराशिव, बिदर जिल्ह्यातील एकूण तेवीस घरफोड्या केल्या असून त्यांनी सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी करणे इत्यादी गंभीर गुन्ह्यात ही टोळी सामील आहे. लातूर जिल्ह्यातील अठरा व बाहेरील जिल्ह्यातील पाच असे एकूण तेवीस गुन्हे उघडकीस आले आहेत. लातूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.